उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे सर्व नगरसेवक आपण म्हणजे आपल्या पक्षाच्या वतीनं हा त्या संदर्भामध्ये भूमिका ना आमच्या वाडा नगर परिषदे आता हेमांगी पाटील यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भरलेला आहे त्याचबरोबर दहा उमेदवारांनी पण फॉर्म भरलेले आहेत बाकीचे काही जे, जे उमेदवार राहिले आहेत ते आता संध्याकाळपर्यंत क्लिअर करून उद्या संध्याकाळपर्यंत उद्यापर्यंत भरले जाते आणि मला वाटतं चांगलं वातावरण असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे आमचा उमेदवार नक्की जिंकेल त्याच्यामध्ये काही भाजप असल्या कारणाने भाजप बरोबर युती न करताना दोन्ही पक्ष ते शिंदेगड असो किंवा भाजप आणि चौघड्यावरती निवडणूक नाही पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता पालघर जिल्ह्यामध्ये बघितलं तर पालघर असेल धानू असेल वाडा असेल जवार असेल प्रत्येक ठिकाणी खालच्या लेवलला आम्हाला अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून आम्ही लोकल बॉडी असल्यामुळे प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या संधीचा फाय आता लोकलमध्ये काय लोकसभा विधानसभा आपण एकत्र महायुतीमध्ये लढलो आणि खालच्या बॉडीमध्ये प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या माध्यमातून वरच्याच लेवलला मला अंडरस्टँडिंग करून जिथे जिथे होत असेल तिथे तिथे प्रयत्न करावे आता बघा आम्ही जवार आपला जव्हारमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आलो आहे पुन्हा धानोमध्ये पण राष्ट्रवादी शिवसेना एकत्र आलो आहे आता इथे पण प्रयत्न चालू आहेत झाले तरी अजून बावीस तारीखपर्यंत पार्टी पुढे घ्यायचं आहे आणि जर जो येत त्याच्यामध्ये आपण सहकार्य करून एकत्र येऊन लढायचं आमची तयारी आहे समजा युती झाली आणि भाजपने नगरातील शबरावर दावा ठेवला तर अशा परिस्थितीत आपण युती कराल नाही सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री <laughs> देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवार साहेब हा जो निर्णय घेतील तो, तो आम्हाला सर्वांना बंधनकारकच आहे पण आमच्या लेवलला तर आमचा प्रयत्न प्रत्येक पक्ष आपापोआप प्रयत्न करत असतो त्या माध्यमातून आज सुरुवात झालेली पक्षात म्हणजे जुन्या नव्याचा वाद खूप चर्चेला जातो तर या संदर्भामध्ये या निवडणुकीत जुने कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते मिळून योग्य पद्धतीने निवडणूक लढली जाईल काही हंड्रेड पर्सेंट आमच्यामध्ये एकजूट आहे आम्ही सर्व सदस्यांना आमचे सर्व पदाधिकारी प्रकाश पाटील असेल आमचे आमदार मोरे साहेब असेल जिल्हा प्रमुख चव्हाण वसंत चव्हाण जे असेल साहेब असतील आम्ही सर्व एकत्र बसून हा निर्णय घेतलेला आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि हे करत असताना जुना नवीन इथे वाद काही नाही आता आपल्याला उमेदवार आपल्याला निवडून आला पाहिजे या माध्यमातून आपण महिनावर उतरायचं त्या माध्यमातून करतो आता तुमची चर्चा राष्ट्रवादी गटाची पवार गट असतो अजितदादा पवार असो तर शरद पवार गट यांची चर्चा झाली आहे नंतर त्याच्यामधून का काय नाही चर्चा चालू आहे आता सन्माननीय पाटील साहेब आमदार साहेब सगळे बसतील संध्याकाब मार्ग काढू उद्यापर्यंत संपवायचा प्रयत्न करू झाली तर आपण मग ओके